नमस्कार, आदाब, सलाम. तर आज आम्ही नाचेलवेल या ठिकाणी आलेलो. तर या ठिकाणी येण्याचे कारण असे की आपले अ, एबल गॅस एजन्सीचे मालक नासिर शाह यांच्या घरी आज ईद निमित्त आम्ही शिरखुर्मा खाण्यासाठी या ठिकाणी आलो. तर माझ्यासोबत आदरणीय रवी पिंपळे सर, आपले जंगले अ, जंगले साहेब, त्यानंतर अ, आपले नवाब अ, नवाब शेठ, अ, आपले सहाने साहेब, अमृत भाऊ व सर्व मित्र, आपले नाना, सर्व मित्रमंडळींनी आज रवी भाऊच्या माध्यमातून शाह सरांच्या घरी आज शिरखुर्माचा आस्वाद या ठिकाणी घेतला. तर एक अ, खरंच आनंद या ठिकाणी झाला की अ, कोणताही सण त्योहार हा जाती धर्माचा नसून एक आपुलकीचा जिव्हाळ्याचा आहे आणि हे जिव्हाळा जपण्याचं काम आपले नासिर शाह यांनी या ठिकाणी केलेलं आहे. तर सर्व मित्रमंडळींनी आज या शिरखुर्म्याचा आस्वाद या ठिकाणी घेतलेला आहे. तर मी एक अ, जाता जाता एक अ, आणि यानंतर अ, आमचे मित्र फिरोज भाऊ शहा या- यांच्याही घरी आम्ही शिरखुर्म्याचा आस्वाद या ठिकाणी घेतला. आणि जाता जाता एक एवढं एक शब्द या ठिकाणी एक म्हणतो की अ, किसी को गीता में अ, ज्ञान नहीं मिला, किसी को कुरान में ईमान नहीं मिला, अ, आसमान में रब क्या मिलेगा जिसको इंसान में इंसान नहीं मिला. तर हे सर्व एक माणुसकी जपणारी माणसं आहे. तर मी सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
वा वा वा.